नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेला जवळपास शंभर दिवसांपेक्षाचा अधिकचा कालावधी लोटलेला आहे. या प्रकरणामध्ये आरोपपत्र सुद्धा दाखल करण्यात आलेलं आहे आणि या प्रकरणामध्ये प्रत्यक्षदर्शींचे जबाब सुद्धा आता नोंदवण्यात आलेले आहेत. चहा पिणाऱ्या एका व्यक्तीचा प्रत्यक्षदर्शीचा जबाब सुद्धा नोंदवण्यात आलेला आहे आणि त्याच अनुषंगानं आजचा आपल्या चर्चेचा विषय आहे चहा पिणाऱ्या प्रत्यक्षदर्शींचा जबाब करणार वाल्याचा खेळ खल्लास. आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझी सहकारी समृद्धी जाधव. समृद्धी, आपण बघतोय की संतोष देशमुखांची हत्या होऊन शंभर दिवसांपेक्षा अधिकचा कालावधी लोटलेला आहे. प्रत्यक्षदर्शींचे जबाब सुद्धा नोंदवण्यात आलेले आहेत. आज जर आपण पाहिलं तर जे चहा पिणारी व्यक्ती होती त्याचा जबाब सुद्धा नोंदवण्यात आलेला आहे आणि या घटनेमध्ये, या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये त्याचा जबाब अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. काय प्रकरण?
नक्कीच आपण राजरत्न पाहिलं तर या सगळ्याच प्रकरणामध्ये अनेक प्रत्यक्षदर्शींचे जबाब घेतलेले आहेत. शंभर पेक्षा जास्त जबाब खरं तर यामध्ये नोंद करून घेतलेले आहेत आणि त्यातलाच एक असणारा हा जबाब आहे, अतिशय महत्त्वाचा आहे, कारण I witness आहे हा सगळाच व्यक्ती, त्याच्या समोर घडलेली ही सगळी घटना आहे, ज्या घटनेमुळे खरं तर संतोष देशमुखांची हत्या झाली होती. अर्थात ती घटना म्हणजे सहा डिसेंबरला आवादा कंपनीच्या बाहेर संतोष देशमुख आणि सुदर्शन घुले यांच्यात झालेले जे काही वाद होते त्याच्यावरचं हे सगळंच जबाब जो आहे तो आहे. खरं तर ही जी व्यक्ती आहे ती आवादा कंपनीच्या गेटवरती एक चहाची टपरी आहे, त्या टपरीवर चहा पीत उभी होती आणि त्याच्या समोर पुढचा जो काही घटनाक्रम घडलाय तो त्याच्या समोरच घडलेला आहे. झालं असं की हा व्यक्ती जो आहे तो चहा पीत उभा होता, त्याच्यानंतर गाडीतून सुदर्शन घुले आणि बाकीचे सगळेच आरोपी जे आहेत ते खाली उतरले, त्यांनी गेटवरती जाऊन कुठेतरी शिवीगाळ करण्याचा प्रयत्न केला किंवा दबाव वापरण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर असं सगळं घडत असताना गेटवर वॉचमन बरोबर हे वाद चालू झाल्याच्या नंतर आतमधून कंपनीतून एक अधिकारी बाहेर आले. त्या अधिकाऱ्यांनी सुद्धा, खरं तर थोपटे नावाचे हे अधिकारी आहेत, त्यांनी सुद्धा या सगळ्यात मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. मात्र सुदर्शन घुले याने थेटपणे असं सांगितलं की मी वाल्मिक कराडचा माणूस आहे, कंपनी चालू ठेवायची असेल तर दोन कोटींची खंडणी द्यावीच लागेल, अन्यथा कंपनी बंद करून टाकू, अशा पद्धतीचा एक इशारा त्याने दिलेला होता.
हम्म.
त्याच्यानंतर काही वेळातच त्या ठिकाणी सरपंच संतोष देशमुख आणि गावातलीच काही मंडळी जमा झाली. त्यानंतर यामध्ये आपण पाहिलं तर या वॉचमनला मारहाण होत होती आणि त्याच्यानंतरच कुठेतरी या सगळ्यामध्ये संतोष देशमुख ऍक्टिव्ह झालेले पाहायला मिळाले. हा जर संपूर्ण व्हिडिओ आपण पाहिला राजरत्न, हा व्हिडिओ सुद्धा आपल्याकडे, हा जर व्हिडिओ आपण पाहिला तर या व्हिडिओमध्ये मग संतोष देशमुख सुद्धा सुदर्शन घुलेला मारहाण करताना दिसतायत. सुदर्शन घुलेच्या कानाखाली संतोष देशमुखांनी मारलेली आहे. तर अनेक लोक आजूबाजूला आहेत ज्या लोकांच्या हातामध्ये चक्क बांबू आहेत, काठे आहेत आणि एकमेकांना मारहाण सुरू आहे. अर्थात हे लोक नक्की कुठल्या गटातले आहेत दोघ दोघांपैकी हे माहित नाहीये, मात्र मारहाण ही दोन्ही बाजूनी करण्यात येत होती. असं नाहीये की कुठल्या तरी एकाच ग्रुपकडून ही मारहाण होत होती. हे सगळंच जेव्हा घडलं त्यावेळेसच खरं तर सुदर्शन घुले याने संतोष देशमुखांना इशारा दिलेला होता की सरपंचाला सोडणार नाही, तुला आम्ही ठार मारू अशा पद्धतीची धमकी दिलेली होती. कारण संतोष देशमुख या सगळ्या प्रकरणामध्ये खरं तर सुरुवातीला जेव्हा संतोष देशमुख आणि गावकरी तिथे पोहोचलेले होते, असं नाहीये की संतोष देशमुखांनी थेटपणे मारहाण करायला सुरुवात केली होती किंवा सुदर्शन घुलेला त्यांनी मारलं, मात्र मूळ असं घडलेलं होतं की ज्यावेळी संतोष देशमुख त्या ठिकाणी हजर झालेले होते त्यावेळी हाच सुदर्शन घुले जो आहे तो दमदाटी करत होता, मारहाण करत होता.
हम्म.
त्यावेळी संतोष देशमुखांनी पहिल्यांदा गावचा सरपंच या नात्याने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केलेला होता, त्याला विनंती केलेली होती की असं करू नकोस, कंपनी बंद करू नकोस, या गावाचा या गावात खरं तर या कंपनीमुळे मोठा रोजगार उपलब्ध होऊ शकतो, बेरोजगार तरुणांची संख्या खूप मोठी आहे, गावाची अर्थव्यवस्था सुधारेल, त्यामुळेच खरं तर कंपनी बंद करू नको अशी विनंती संतोष देशमुखांनी केलेली होती.
हम्म.
मात्र ही विनंती झुगारून खरं तर हे पुढे सगळे वाद झालेले आपल्याला पाहायला मिळाले आणि हाच सगळा जबाब जो आहे तो या चहा पिणाऱ्या व्यक्तीने नोंद केलेला आहे. या जबाबातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जर आपण कुठला असेल तर तो मुद्दा आहे, मी वाल्मिक कराडचा माणूस आहे आणि दोन कोटींची खंडणी नाही दिली तर कंपनी बंद पाडू. ही जी काही दोन तीन वाक्य आहेत या दोन तीन वाक्यांमुळेच कुठेतरी आता वाल्मिक कराडचा संपूर्ण खेळ खल्लास होऊ शकतो, तोच या सगळ्याचा मास्टर माइंड आहे हे सिद्ध करण्यासाठी ही दोन वाक्य सुद्धा पुरेशी आहेत असं वाटतं.
समृद्धी, आपण बघतोय की ही जी घटना घडलेली आहे ती खंडणीच्या प्रकरणामधून घडलेली आहे. सातत्याने ज्यावेळेस सुरुवातीला तपास सुरू झालेला होता त्यावेळेस जे धनंजय देशमुख आहेत, जे की संतोष देशमुखांचे बंधू आहेत, त्यांनी वारंवार सांगितलं होतं खंडणीच्या प्रकारामधून हे प्रकरण घडलेले आहे. सुरेश धस असतील किंवा त्याचबरोबर संदीप क्षीरसागर असतील, सर्वच जण म्हणत होते की खंडणीमधून हत्येचं प्रकरण घडलेलं आहे. त्यामुळे या तिन्ही केस जे आहेत म्हणजे सुरक्षा रक्षकाला झालेली मारहाण, खंडणीचं प्रकरण आणि त्यानंतर संतोष देशमुखांची हत्या, ह्याला हे सगळी जी प्रकरणं आहेत ती संलग्न आहेत, एकमेकांवरती अवलंबून असणारी प्रकरणं आहेत आणि त्यामुळे याचा जो तपास आहे तो एकाच अँगलनी करण्यात यावा अशी मागणी होत होती. आणि आता जर आपण पाहिलं की जे प्रत्यक्षदर्शी होते त्यांनी जो जबाब दिलेला आहे की मी वाल्मिक कराडचा माणूस आहे आणि जर कंपनी चालू ठेवायची असेल तर दोन कोटी रुपये द्या, म्हणजे अर्थात या बाबतीमध्ये असं इंडिकेशन होतं की यामागे कुठेतरी वाल्मिक कराडचाच हात आहे.
वाल्मिक कराडचाच हात आहे हे सांगणाऱ्या सांगणारे खरं तर अनेक पुरावे आहेत, हा काही पहिला पुरावा नाहीये. वाल्मिक कराडचा या सगळ्यामध्ये मोठा हात आहे हे सांगणारे अनेक पुरावे आहेत. अनेक आरोपींनी सुद्धा त्यांच्या जबाबामध्ये, कबुली जबाबामध्ये सुद्धा वाल्मिक कराडचं नाव घेतलेलं आहे. त्यामुळे वाल्मिक कराड या सगळ्याचा मास्टर माइंड आहे हे तर नक्कीच आहे. म्हणजे आपल्याला हे सुद्धा माहिती आहे की तिरंगा हॉटेलमध्ये जेव्हा या सगळ्यांनी संतोष देशमुखांच्या हत्येच्या आधीच एक यांची बैठक झालेली होती, त्या बैठकीमध्ये सुद्धा मोठ्या गोष्टी घडलेल्या होत्या, तेव्हा सुद्धा या सगळ्याचा जो मुख्य सूत्रधार होता तो तेव्हा सुद्धा वाल्मिक कराडच होता. वाल्मिक कराडनेच विष्णू चाटेच्या कर्वे याच सुदर्शन घुलेचा मोठा अपमान केलेला होता, त्याची शाळा घेतलेली होती, तू आमची इज्जत घालवून आलास, तू तिकडून मार खाऊन आलायस, आम्ही आमची इतकी इज्जत कमवली आहे, मात्र ती सगळी घालवायचा तू प्रयत्न करतोयस, तू स्वतःही मार खाऊन आलास, प्लस तू खंडणी सुद्धा आणली नाहीस, कंपनीही बंद पाडली नाहीस, उलट तू मार खाऊन पुन्हा आमच्याकडेच आलायस, अशा पद्धतीचं म्हणून त्याला एक चिथावणी दिलेली होती. चिथावणीखोर अशा पद्धतीचं हे सगळं संभाषण झालेलं होतं आणि त्याच्यानंतरच खरं तर याच सगळ्या बदल्याच्या आगीमध्ये जो सुदर्शन घुले पेटून उठला त्याच्यानंतर त्याने हे सगळं प्रकरण जे आहे हा सगळा कट रचला आणि हे सगळंच पुढे झालेलं पाहायला मिळतंय. खरं तर राजरत्न या सगळ्यामध्ये आता शिवराज देशमुख जे आहेत त्यांचा सुद्धा जबाब समोर आलेला आहे. त्यांचा जबाब पण या सगळ्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या जबाबामध्ये संतोष देशमुख या ठिकाणून ज्यांचं जेव्हा त्यांचं अपहरण झालेलं होतं त्यावेळी बोललेलं शेवटचं वाक्य खरं तर या सगळ्यामधून समोर आलेलं आहे. संतोष देशमुख हे असं म्हणतायत त्यांना की बंटू तू इथून पटकन जा, हे लोक मला मारून टाकतील, तू थेट पोलीस स्टेशनला जा, अशा पद्धतीचं एक त्यांनी सांगितलेलं होतं शिवराज देशमुखांना. आपण जर सगळंच एकंदरीत पाहायला गेलं, अगदी आपण थोडक्यात पुन्हा एकदा हा सगळा विषय समजून घ्यायचा प्रयत्न केला तर एका गाडीमध्ये बसून संतोष देशमुख आणि शिवराज देशमुख, जो संतोष देशमुखांचे मावस भाऊ आहेत, हे दोघेही जण केसकडे चाललेले होते, मस्साजोगकडे चाललेले होते आणि त्याच वेळी खरं तर दोन गाड्यांनी मिळून यांची जी कार होती त्या कारला अडवण्याचा प्रयत्न केला. एक गाडी मागे होती, एक गाडी पुढे होती. पुढे जी होती ती सुदर्शन घुलेची गाडी होती, काळ्या रंगाची स्कॉर्पिओ होती. त्यातूनच मग या गाड्यांनी मिळून संतोष देशमुखांची गाडी थांबवली. त्यानंतर सुधीर सांगळेने ज्या ठिकाणी ड्रायव्हर बसतो त्या ड्रायव्हरच्या सीटवरती एक मोठा दगड त्या काचेवरती मारला, ती काच फुटली. त्यावेळी त्या खरं तर त्यावेळेस या सगळ्याच आरोपींना असं वाटलेलं होतं की संतोष देशमुख गाडी चालवत असतील, कारण सगळ्यांना असंच माहिती होतं की संतोष देशमुख हे एकटे प्रवास करतायत. मात्र जेव्हा ही काच फुटली आणि तेव्हा त्या बाकीच्या आरोपींना दिसलं की आतमध्ये संतोष देशमुख नाहीयेत तर दुसरीच व्यक्ती आहे, ही दुसरी व्यक्ती शिवराज देशमुख होते. त्यामुळे मग त्यांनी शिवराज देशमुखांना आधी खाली ओढलं आणि मारहाण होण्याच्या आतच मग यांना समजलं की ही चुकीची व्यक्ती आहे. त्याच्यानंतर मग स्वतः संतोष देशमुख म्हणाले की तो सरपंच नाहीये, मी आहे. त्याच्यानंतर मग हे सगळे साईडच्या सीटवरती गेले, संतोष देशमुखांना बाहेर काढलं आणि मग त्यांना मारहाण करून त्यांचं या स्कॉर्पिओमध्ये अपहरण करण्यात आलं. या हे अपहरण होत असतानाचं जे शेवटचं वाक्य होतं ते हेच होतं की हे लोक मला मारून टाकतील, तू लागलीच पोलीस स्टेशनला जा. हे सगळं घडल्याच्या नंतर राजरत्न शिवराज देशमुख हे ती गाडी घेऊन लागलीच मस्साजोगला पोहोचलेले होते. मस्साजोगला आल्याच्या नंतर धनंजय देशमुखांना घेऊन ते खरं तर पोलीस स्टेशनमध्ये गेले. मात्र पोलीस इतके कर्तबगार होते त्यावेळेस मस्साजोगचे की त्यांनी तब्बल तीन तास या दोघा भावांना तिथेच बसवून ठेवलं आणि कारण असं दिलं की कायद्यात बदल झालेला आहे, नवीन कायदे लॉन्च झालेले आहेत, त्यामुळे पुस्तकात बघून आम्हाला कायद्याचा अभ्यास करून मग एफ आय आर दाखल करावी लागते, त्यामुळे तुम्हाला थांबावं लागेल असं म्हणत एक एफ आय आर लिहायला तब्बल तीन तास लावले. आणि या तीन तासांच्या नंतर जर आपण पाहिलं तर याच पूर्ण तीन तासांमध्ये संतोष देशमुख यांचं अक्षरशः त्यांना बेदम मारहाण करून त्यांचे प्राणही गेलेले होते, त्यांचा जीव गेलेला होता. त्याच्यानंतर ही तक्रार दाखल करून झाली, पूर्ण झाली एफ आय आर आणि मग हे पोलीस तपासासाठी तपास करतोय असं दाखवण्यासाठी मला वाटतं की ते बाहेर पडले असतील. यावेळेस प्रशांत महाजन जे या सगळ्यामधले अतिशय संशयास्पद भूमिका असलेले जे पोलीस आहेत तेच यावेळी या पोलीस स्टेशनमध्ये होते. त्याचबरोबर बनसोडे नावाचे आणखी एक जण सुद्धा पोलीस या ठिकाणी होते आणि या दोघांनी मिळूनच खरं तर हा सगळा तीन तासांचा अवधी लावला आणि यांच्याच दिरंगाईमुळे कुठेतरी आता संतोष देशमुखांची हत्या झाली असं म्हणावं लागेल.
समृद्धी, जसं तू सांगितलंस की ज्यावेळेस धनंजय देशमुख आणि शिवराज देशमुख जे आहेत पोलीस स्टेशनमध्ये सांगण्यासाठी गेलेले होते, त्यांनी तक्रार दाखल करण्यासाठी गेलेले होते की संतोष देशमुखांचं अपहरण झालेलं आहे, तुम्ही तातडीने तपास करा. अशावेळी पोलिसांनी कुठेतरी तपासात दिरंगाई केली. आता वारंवार पोलिसांच्या ज्या भूमिकेवरती सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होते, पोलिसच या सगळ्या कटामध्ये सहभागी होते की काय असा आरोप सगळे सामाजिक कार्यकर्ते सुद्धा करताना पाहायला मिळतात. जसं तू थोड्या वेळापूर्वी सांगितलं समृद्धी की तू मार खाऊन आलायस, तू संतोष देशमुखांच्या तिथून मार खाऊन आलायस, आमची इज्जत घातली, असं वक्तव्य जे आहे ह्या गटामधली जी लोकं होते म्हणजे वाल्मिक कराडच्या गटामधली जी लोकं होती त्यांनी सुदर्शन घुलेला उद्देशून केलेलं हे वक्तव्य होतं. आणि याच सुदर्शन घुलेची काही दिवसांपूर्वी वाल्मिक कराडनं स्तुती केलेली होती, ज्यावेळेस सुग्रीव कराडला यांनी अंगावर घेतलेलं होतं, सुदर्शन घुलेने ज्यावेळेस सुग्रीव कराडला अंगावरती घेतलेलं होतं आणि त्यानंतर याच वाल्मिक कराडने याच सुदर्शन घुलेला जी आहे ब्लॅक स्कॉर्पिओ गिफ्ट सुद्धा केलेली होती. आणि त्यानंतर जर पाहिलं तर मारहाणीच्या घटनेच्या नंतर ज्यावेळेस सुदर्शन घुलेला मारहाण झाली त्यानंतर त्यांनी कुठेतरी आमचं तोंड कुठेतरी खाली केलं अशी एक भूमिका जी आहे या गटातल्या लोकांची झाली होती का असं म्हणायचं?
या लोकांना अगदी सुरुवातीपासूनच ज्यावेळी खरं तर जसं तू आत्ता उल्लेख केला सुग्रीव कराडचा, सुग्रीव कराड आणि वाल्मिक कराड यांच्यात जे काही एक द्वेष निर्माण झालेला होता, वर्चस्ववादाची लढाई या दोघांमध्ये चालू झालेली होती. आणि आपण जर पाहायला गेलं तर वाल्मिक कराडकडे खूप मोठी टीम होती, खूप मोठी गँग होती, कारण विष्णू चाटे होता जो याच वाल्मिक कराडचा राईट हँड आहे, त्याच्यानंतर या विष्णू चाटेचा राईट हँड आहे सुदर्शन घुले आणि सुदर्शन घुलेच्या खाली जर पाहायला गेलं तर खूप बगलबच्चे भरून ठेवलेले आहेत या गँगमध्ये, त्यामुळे खूप मोठी गँग होती वाल्मिक कराडची. तसं सुग्रीव कराडकडे जास्त लोक नव्हती, जास्त गुंड नव्हते आणि वर्चस्ववादाची लढाई चालू झालेली होती. जसं आपण या आधी सुद्धा या सगळ्यावरती डिस्कस केलंय त्या पद्धतीने खरं तर एक कार्यक्रम गावामध्ये होणार होता तालुक्याच्या पातळीवरती आणि त्यावेळीच वाल्मिक कराड सुग्रीव कराड हे एकत्र आमने सामने आलेले होते आणि या कार्यक्रमाचं नेतृत्व कुणी करायचं याच्यावरून त्यांच्यामध्ये वाद चालू होते. बैठकीमध्ये जर आपण पाहिलं तर सुदर्शन घुलेने वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांची बाजू घेऊन एकाला मारहाण केलेली होती.
त्यामुळे जो माणूस भर बैठकीत इतक्या सगळ्या लोकांसमोर आपली बाजू घेऊन आपल्यासाठी समोरच्यावरती हात उगारू शकतो, तो माणूस आपल्यासाठी किती एकनिष्ठ आहे आणि भविष्यात हा माणूस आपल्याला किती फायदेशीर ठरू शकतो, असा एक विचार वाल्मिक कराडच्या मनात होता, विष्णू चाटेच्या मनात होता. त्यामुळेच हे सगळं घडलेलं जे काही प्रकरण होतं कार्यक्रमात, या बैठकीमध्ये जे काही घडलं ते विष्णू चाटेने थेट वाल्मिक कराडपर्यंत पोहोचवलं आणि वाल्मिक कराडकडून ब्लॅक कलरची एक स्कॉर्पिओ याच सुदर्शन घुलेला भेट म्हणून मिळवून दिली. आणि त्याच्या वेळीच जर आपण पाहिलं तर सुदर्शन घुलेवरती या दोघांचाही प्रचंड विश्वास बसलेला होता. हा तोच व्यक्ती आहे जो संपूर्ण मस्साजोगमध्ये, केजमध्ये, बीडमध्ये आपली जी दहशत आहे ती अशीच तेवत ठेवू शकतो असं कुठेतरी या दोघांना वाटत होतं. आणि त्याच्याकडून प्रचंड गुन्हेगारीच्या आणि सहकार्याची अपेक्षा असताना खरं तर घडलं काय, तर हाच सुदर्शन घुले आवादा कंपनीच्या बाहेर जातो, त्यानंतर तिथल्या वॉचमनला मारहाण करतो आणि गावकरी मिळून मग यालाच धोपटून काढतात. तो व्हिडिओ जर आपण पाहिलं तर सुदर्शन घुलेला त्या व्हिडिओमध्ये बरीच मारहाण गावकऱ्यांनी केलेली आहे, म्हणजे अगदी रक्तबंबाळ होण्यासारखी मारहाण नाही, मात्र अगदी लाथाबुक्क्यांचा मार जर आपण ज्याला म्हणतो तशा पद्धतीची मारहाण सुदर्शन घुले त्याच्याबरोबर आलेल्या सगळ्याच गँगला झालेली होती. त्यामुळे त्या दिवशीची जी मारहाण होती, आणि फक्त मारहाण झाली का तर नाही, या मारहाणीचा व्हिडिओ बनवण्यात आला. केवळ मारहाण झाली असती ना तर मला असं वाटतंय की हे प्रकरण इतकं जास्त चिघळलं नसतं, मात्र ते चिघळलं कधी, या मारहाणीचा एक व्हिडिओ बनवण्यात आला आणि तो व्हिडिओ चक्क समाज माध्यमांवरती त्यांच्या त्यांच्या गावातल्या ग्रुप्सवरती व्हायरल करण्यात आला, ज्या व्हिडिओमध्ये संतोष देशमुख हे सुदर्शन घुलेच्या कानाखाली मारताना दिसतायत. त्यामुळे या सगळ्यामध्ये कुठेतरी सुदर्शन घुलेचा अपमान झालेला होता आणि घुलेचा झाला याचाच अर्थ चाटेचाही झाला आणि कराडचाही झाला. त्यामुळेच मग या सगळ्यामध्ये कुठेतरी आपल्या गँगची इज्जत कमी झाली, किंवा जर आपल्या गँगचा इतका विश्वासू माणूस आपल्या गँगचं भविष्य जर अशा पद्धतीने मार खाऊन येत असेल तर मग आपल्या संपूर्ण गँगला कुणी भविष्यामध्ये सुद्धा इज्जत देणार नाही किंवा आपली दहशत राहणार नाही असं या गँगला वाटत होतं. गँगचा लीडर अर्थात वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेला वाटत होतं. त्यामुळेच या दोघांनी मिळून सुदर्शन घुलेला भडकवलं आणि तो इतका भडकला की पुढच्या लगेचच दुसऱ्याच दिवशी म्हणजे आठ तारखेला यांची तिरंगामध्ये बैठक झाली, तिरंगामध्ये या सुदर्शन घुलेची शाळा घेण्यात आली आणि नऊ तारखेला दुपारच्याच वेळेस म्हणजे अगदी दहा बारा तासात तर जे काही राग त्याच्या मनात होता, सुदर्शनच्या मनात होता, तो राग सगळा घेऊन त्याने संतोष देशमुखांचं अपहरणही केलं आणि चोवीस तासांच्या आत अपहरण करून थेट हत्या सुद्धा केलेली पाहायला मिळाली.
समृद्धी, निश्चितपणे आठ डिसेंबरला त्याच्यावरती सगळा राग काढण्यात आला आणि नऊ डिसेंबरला त्यांनी थेटपणे संतोष देशमुखांचं अपहरण करून हत्या करण्यात हत्या केल्याचं पाहायला मिळालं. खरं तर या प्रकरणामध्ये आपण पाहतो की आता आरोपींचे आरोपींचे जबाबही महत्त्वाचे आहेत, त्याचबरोबर प्रत्यक्षदर्शींचे जबाबसुद्धा महत्त्वाचे आहेत. हे जे शिवराज देशमुख आहेत त्यांनी स्पष्टपणे पोलिसांवरती आरोप केलेला आहे.
पोलिसांनी दिरंगाई केली आणि त्यामुळे कुठेतरी संतोष देशमुखांचे प्राण गेले असं त्यांनी म्हण-, म्हटलेले आहेत. आणि त्याचबरोबर पाहतो आपण या प्रकरणामधला एक आरोपी आहे समृद्धी, जो की कृष्णा आंधळे, जो की अजूनही सापडत नाहीये. त्याच्या बाबतीमध्ये पोलिसांनी बक्षीस सुद्धा जाहीर केलेलं आहे. शंभर दिवसांपेक्षा अधिकचा काळ लोटलेला आहे. या कृष्णा आंधळे बाबतचे काही अपडेट आहेत का?
कृष्णा आंधळेच्या बाबतीत काहीही अपडेट नाहीयेत राजरत्न. म्हणजे पोलीस खरंच तपास करतायत का की पोलिसांनी तपासच करणं सोडून दिलंय, हा एक प्रश्न आहे. कारण खरं तर मला वाटतं की ज्या तपास यंत्रणा या सगळ्यामध्ये आता कार्यरत आहेत, ज्या तपास यंत्रणा तपास करतायत त्या तपास यंत्रणांनी खरं तर समोर येऊन हे सांगणं गरजेचं आहे की बाबा आम्ही अजूनही कृष्णा आंधळेचा तपास घेतोय, त्याचा शोध घेतोय. ते शोध घेतायत की नाही हेच माहित नाहीये, इथून सुरुवात आहे. कारण जर शोध घेत असतील तर काहीच अपडेट कशी काय येत नाही इतक्या दिवसांमध्ये. एखादा माणूस एकशे दहा एकशे वीस दिवस झाले जवळपास फरार आहे आणि तो फरार असताना तो कुठे कुठे फिरतो काय, त्याचे लोकेशन सापडतात काय, वेगवेगळ्या चर्चा रंगतात काय, आणि असं सगळं होत असताना तुम्हाला काहीच कसं कळत नाही किंवा एक आरोपी शोधणं फारसं अवघड नाहीये. आपण जर पाहिलं तर त्याच कृष्णा आंधळेवरती दोन वेळा चक्क बक्षीस जाहीर करण्यात आलंय. एकदा नाही तर दोन वेळा तो फरार आरोपी आहे आणि त्याला जर शोधून दिलं किंवा मग त्याच्याबद्दलची माहिती दिली तर मग बक्षीस जाहीर करण्यात आलेलं आहे. एक कुठलाही सर्वसामान्य माणूस जर आपण पाहिलं तर त्याच्या डोक्यामध्ये हा संतोष संतोष देशमुख हत्या प्रकरणातला महत्त्वाचा आरोपी असलेला कृष्णा आंधळे याचा फोटो, याचा चेहरा इतका फिट बसलेला आहे, कारण संपूर्ण जवळपास एकशे दहा दिवस झाले आपण केवळ आणि केवळ संतोष देशमुखांच्या निगडीतच बातम्या बघतोय. या कृष्णा आंधळेचं नाव, याचा फोटो वारंवार आपण टीव्हीवर बघतोय, पेपरमध्ये बघतोय, त्यामुळे त्याला कुणी ओळखत नाही असं अजिबातच नाहीये. जर तो इथेच जवळपास कुठे फिरत असेल, MAHARASHTRAतच असेल, MAHARASHTRAच्या बाहेर जरी आजूबाजूला कुठे किनारपट्टीवरती असू शकतो, तरी सुद्धा त्याची माहिती अगदी सहजपणे मिळू शकते. मग असं काय आहे की त्याची माहितीच मिळत नाही? इतकं सगळं होऊन त्याला इतके सगळे लोक ओळखत असून सुद्धा त्याची माहिती मिळत नाही. मग याचा अर्थ आपण असा समजायचा की हा कृष्णा आंधळे एखाद्या चार भिंतींच्या आतमध्ये लपून बसलेला आहे आणि त्याला बाहेरचे कुणीतरी सगळं काही तिथंच पुरवतंय की तू बाबा इथून काही बाहेर पडू नको, तू इथेच राहा, चार भिंतींच्या आतच राहा, जे काही होईल ते इथेच होईल. आपण जर पाहिलं, जर तो कुठूनही तो कुठेही राहत असेल, तो घराच्या बाहेर जरी पडला, तो जिथे कुठे राहत असेल, घरात राहत असेल, लॉजवर राहत असेल, मंदिरात राहत असेल, कुठेही राहत असेल, पण जर तो बाहेर पडला तर त्याला कुणी ना कुणी बघणार. शंभरापैकी एक माणूस तरी त्याला ओळखूच शकतो, ज्याचा चेहरा आपण रोज टीव्हीवरती बघतोय, अशा माणसाला एक तरी माणूस ओळखूच शकतो. त्यामुळे कुठेतरी आता असा एक दाट संशय येतोय की त्याला एखाद्या घरामध्ये किंवा एखाद्या रूममध्ये बंद करून कुठे ठेवलेलं आहे का, की तो कुणाच्या निदर्शनासच येत नाहीये, त्याचं खाणं पिणं सगळं काही तिथेच पुरवलं जातंय का, आणि जर तसं असेल तर हे सगळं करतंय कोण? इतकी भीती कुणाला आहे? जर या प्रकरणामध्ये आठ आठ आरोपी तुरुंगात आहेत तर असं असताना एका कृष्णा आंधळेला वाचवण्यासाठी इतके प्रयत्न का केले जात आहेत? हा सगळ्यात मला वाटतंय की विचार करायला लावणारा प्रश्न आहे की वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी सुद्धा इतके प्रयत्न झाले नव्हते.
सुदर्शन घुलेला वाचवण्यासाठी इतके प्रयत्न झाले नाही, मग या कृष्णा आंधळेला वाचवण्यासाठी इतके प्रयत्न का? त्याला वाचवण्यासाठी इतका पैसा, त्याला लपवून ठेवण्यासाठी इतका पैसा नेमकं लावतंय कोण आणि कशासाठी? या प्रश्नाचं उत्तर शोधणं खरं तर आता पोलिसांसाठी सुद्धा गरजेचं आहे.
नक्कीच समृद्धी, जवळपास जसं तू सांगितलं एकशे दहा दिवसांपेक्षाचा अधिकचा वेळ झालेला आहे. या प्रकरणामधल्या सर्वच आरोपींना जवळपास अटक करण्यात आलेली आहे, परंतु कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. त्याला नेमकं वाचवते कोण असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. परंतु या प्रकरणामध्ये प्रत्यक्षदर्शींचे जबाब हा खटला पुढे चालवण्यासाठी, आरोपींना कठोरात कठोर शिक्षा होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि त्याच अनुषंगानं प्रत्यक्षदर्शी चहा पिणाऱ्या व्यक्तीने जो जबाब दिलेला आहे तो खरंच वाल्मिक कराड आणि त्याच्या गँगचा खेळ खल्लास करणार आहे का, हे आगामी काळामध्ये या खटल्याचा तपास पूर्ण झाल्याच्या नंतर, निकाल लागल्याच्या नंतर कळणारच आहे. परंतु या घटनेचे प्रत्येक अपडेट आपण टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांना देतच राहू. यासाठीच पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.